नमस्ते. दिनांक 24 Februari 2025 रोजी मिथुन राशीत वक्री स्थितीत असलेला मंगळ ग्रह मार्गी होत आहे. याचा आपल्या राशीवर काय परिणाम होईल याच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण तूळ ते मीन राशींना या मार्गी मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. ज्या ज्यावेळी मंगळ ग्रह वक्री स्थितीत असतो त्यावेळी मंगळ ग्रह शुभ फले कमी प्रमाणात देत असतो व अशुभ फले तीव्रतेने मोठ्या प्रमाणात देत असतो. हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर ज्या ज्या राशींना हा मंगळ ग्रह अनिष्ट परिणाम देत होता त्या त्या राशींच्या अनिष्ट परिणामांची तीव्रता हा मंगळ ग्रह कमी करेल. मिथुन राशीत हा मंगळ ग्रह दिनांक 24 Februari 2025 ते दिनांक 2 एप्रिल 25 पर्यंत मार्गी स्थितीत राहणार आहे. या दरम्यान तूळ ते मीन राशींना हा मंगळ ग्रह कशा प्रकारे फले देईल याचा आढावा आज आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह तूळ राशीला कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. तूळ राशीचा सप्तमेश मंगळ ग्रह व धनेश द्वितीयेश मंगळ ग्रह हा भाग्यस्थानामध्ये नवव्या स्थानामध्ये मार्गी होणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील मार्गी मंगळ झाल्यानंतर तूळ राशी व्यक्तींच्या भाग्यावर शुभ परिणाम होईल. अर्थात भाग्याची साथ तूळ राशी व्यक्तींना चांगली मिळेल यानंतर. तसेच हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर धनेश मंगळ ग्रह भाग्यस्थानात मार्गी झाल्यानंतर तूळ राशी व्यक्तींना आर्थिक लाभ चांगले होतील. त्याचप्रमाणे तूळ राशीच्या व्यक्तींचा सप्तमेश मंगळ ग्रह ज्यावेळी भाग्यस्थानात मार्गी होईल त्यावेळी तूळ राशीच्या व्यक्तींना वैवाहिक जोडीदाराकडून चांगले आर्थिक लाभ होतील. त्याचप्रमाणे भागीदारीच्या व्यवसायामध्ये भागीदाराकडून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह तूळ राशीच्या व्यक्तींना भाग्यस्थानात मार्गी होत असल्यामुळे तीर्थयात्रेचे सुद्धा योग देणार आहे. तसेच हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर तूळ राशी व्यक्तींना भावंडाचे सहकार्य सुद्धा चांगले मिळणार आहे. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींच्या उत्साहामध्ये वाढ करणारा मंगळ ग्रह राहणार आहे. पराक्रमामध्ये वृद्धी करणारा हा मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींच्या राहणार आहे. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींच्या आर्थिक समस्या कमी करून तूळ राशी व्यक्तींना चांगले धनलाभ घडवून आणणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. एकंदर सर्व बाबींचा विचार करता तूळ राशींच्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर शुभफले थोड्याशा जास्त प्रमाणात देईल. यानंतर आपण वृश्चिक राशीला या मंगळ ग्रहाची मार्गी झाल्यानंतर कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह हा अष्टम स्थानामध्ये सध्या वक्री स्थितीत आहे. हा वृश्चिक राशीसाठी हा अष्टम स्थानातील मंगळ ग्रह अत्यंत अशुभ परिणाम देत आहे. अर्थात वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह ज्या ज्यावेळी अष्टम स्थानात असतो त्यावेळी तो वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढवत असतो. तसेच राशीस्वामी मंगळग्रह अष्टमात असल्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत सुद्धा हा मंगळग्रह अशुभ परिणाम देत असतो. परंतु हा मंगळग्रह ज्यावेळी मार्गी होईल व त्याची भाग्यस्थानाकडे वाटचाल चालू होईल त्यावेळी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना दिनांक 24 February 2025 नंतर आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणाव कमी करेल. तसेच हा मंगळग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या आत्मविश्वासामध्ये वाढ करेल. तसेच वृश्चिक राशीच्या हा मार्गी स्थितीतील अष्टम स्थानातील मंगळग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करेल. मार्गी स्थितीतील मंगळग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना भावंडाशी होणारे मतभेद कमी करेल. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा षष्ठेश मंगळग्रह अष्टम स्थानात मार्गी होत असल्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये होणारे त्रास दगदग कटकट कमी होईल. नोकरी व्यवसायातून वृश्चिक राशीच्या व्यक्तींची आर्थिक प्राप्ती वाढेल. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मंगळग्रह मार्गी झाल्यानंतर आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. वृश्चिक राशीचा आत्मविश्वास वाढण्यास सुरुवात होईल. त्याचप्रमाणे मंगळग्रह मार्गी झाल्यानंतर वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी खरेदी विक्रीसाठी सुद्धा हा मंगळग्रह मार्गी झाल्यानंतर शुभ परिणाम देईल. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणावसुद्धा या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचे कमी होतील. अर्थात एकंदर सर्व बाबींचा विचार करता जो मंगळग्रह वक्री स्थितीत अष्टम स्थानात जो अतिशय तीव्रतेने अशुभ फले देत होता, अर्थात त्या अशुभ फलांची तीव्रता हा मंगळग्रह मार्गी झाल्यानंतर कमी होईल व शुभ फलामध्ये हळूहळू वाढ होईल. यानंतर आपण धनुराशीसाठी हा मिथुन राशीतील मार्गी होणारा मंगळ कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. धनुराशीच्या सप्तम स्थानामध्ये पंचमेश मंगळग्रह मार्गी होत आहे. अर्थात पंचमेश मंगळग्रह व 12व्या स्थानाचा मंगळग्रह सप्तम स्थानात ज्यावेळी मार्गी होईल त्यावेळी धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या जोडीदाराकडून चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या दरम्यान जोडीदाराशी जे मतभेद होत होते ते मतभेद कमी होतील. त्याचप्रमाणे धनुराशी व्यक्तींना या दरम्यान अचानक विवाहाचे योगसुद्धा येणार आहेत. त्याचप्रमाणे विवाह प्रस्तावसुद्धा अचानक धनुराशी व्यक्तींना या दरम्यान येण्याची शक्यता आहे. मंगळमार्गी झाल्यानंतर धनुराशी व्यक्तींना आपल्या भागीदाराच्या व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती होणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामधील त्रास दगदग कमी होणार आहे. त्याचप्रमाणे जोडीदाराशी होणारे मतभेदसुद्धा हा मंगळग्रह कमी करणार आहे. तसेच हा मार्गी मंगळग्रह धनुराशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणार आहे. तसेच धनुराशी व्यक्तींचा पराक्रमामध्ये वाढ करणार आहे. धनुराशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा करणार आहे. त्याचप्रमाणे धनुराशी व्यक्तींना नोकरीमधून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती होणार आहे. तसेच व्यवसायामधून सुद्धा आर्थिक प्राप्तीमध्ये वाढ करणारा हा मंगळग्रह राहणार आहे.
हा सप्तम स्थानातील चतुर्थाच्या चतुर्थ स्थानातील मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींना, ज्या ज्या धनुराशी व्यक्ती रिअल इस्टेटमध्ये काम करत आहेत त्या व्यक्तींसाठी हा मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह शुभ परिणाम देणार आहे. अर्थात प्रॉपर्टीची खरेदी विक्री तसेच घर खरेदी, त्याचप्रमाणे जमिनीची देवाणघेवाण करण्यासाठी हा मंगळ ग्रह अनुकूल फळे देणार आहे. तसेच व्यवसायासाठी सुद्धा हा मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींना शुभ फळे देणार आहे. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींच्या वैवाहिक जीवनातील समस्या सुद्धा कमी करेल. अशा प्रकारे हा मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींना मार्गी झाल्यानंतर शुभफलाची वृद्धी करणारा राहणार आहे. यानंतर आपण मकर राशीला हा मंगळ ग्रह कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. मकर राशीचा लाभस्थानाचा व चतुर्थस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये मार्गी होत आहे. हा सहाव्या स्थानातील मंगळ ग्रह ज्यावेळी मार्गी होईल त्यावेळी मकर राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी नक्कीच येतील, तसेच नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील. त्याचप्रमाणे मकर राशीच्या व्यक्ती या दरम्यान आपल्या शत्रूवर मात करतील. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना चांगले यश मिळेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय प्राप्त होईल. हा लाभस्थानाचा मंगळ ग्रह स्वामी ज्यावेळी षष्ठ स्थानात मार्गी होईल त्यावेळी हा मंगळ ग्रह मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या रोगातून मुक्तता देणार राहील. तसेच मेडिकल फील्डमध्ये ज्या व्यक्ती काम करत आहेत मकर राशीच्या व्यक्तींना, त्या व्यक्तींना या दरम्यान चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. अर्थात सहावे स्थानी रोगस्थान असल्यामुळे लाभस्थानाचा स्वामी ज्यावेळी रोगस्थानामध्ये जातो त्यावेळी अर्थात ज्या ज्या व्यक्ती मेडिकल क्षेत्रामध्ये मकर राशीची व्यक्ती काम करत आहेत त्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह चांगल्या प्रकारे फळ देणार आहे. हा मंगळ ग्रह मिथुन राशीत मार्गी झाल्यानंतर दिनांक 24 February 2025 नंतर मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल, उत्साह वाढेल. एकंदर सर्व बाबींचा विचार करता हा मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह मकर राशीच्या व्यक्तींना अत्यंत शुभ फले देईल. यानंतर आपण कुंभ राशीला या 24 February 2025 नंतर मार्गी होणारे मंगळाचे कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. कुंभ राशीचा पराक्रमेश मंगळ ग्रह ज्यावेळी पंचम स्थानात मार्गी होईल त्यावेळी कुंभ राशीच्या व्यक्तींना विद्यार्थी वर्गासाठी, कुंभ राशीच्या विद्यार्थी वर्गासाठी हा मंगळ ग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच कुंभ राशीच्या व्यक्ती ज्या खेळाडू आहेत, खेळाच्या क्षेत्रात आहेत त्या व्यक्तींसाठी सुद्धा हा मंगळ ग्रह पंचम स्थानामध्ये मार्गी झाल्यानंतर शुभ फळे देणार आहे. तसेच शेअर मार्केट, सट्टा, लॉटरी यामध्ये सुद्धा हा मंगळ ग्रह शुभ परिणाम देणारा आहे. तसेच दशम स्थानाचा अर्थात व्यवसाय स्थानाचा स्वामी ज्यावेळी पंचम स्थानात मार्गी होईल त्यावेळी हा कुंभ राशीला हा मंगळ ग्रह व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना भावंडाचे सहकार्य देणार आहे. तसेच प्रवासातून लाभ देणारा मंगळ ग्रह राहणार आहे. त्याचप्रमाणे पंचम स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींना शैक्षणिक क्षेत्रात चांगले यश देणारा राहणार आहे. तसेच संततीच्या समस्या कमी करणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. तसेच हा मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल, तसेच उत्साह वाढवेल. कुंभ राशी व्यक्तींचा नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभसुद्धा या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना होतील.
एकंदर सर्व बाबींचा विचार करता हा दिनांक 24 Februari 2025 ते दिनांक 2 April 2025 पर्यंतचा मार्गी स्थितीतील मिथुन राशीतील पंचम स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीसाठी अत्यंत शुभ फले देईल. यानंतर आपण मीन राशीला या मार्गी स्थितीतील मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मीन राशीच्या भाग्यस्थानाचा व धनस्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा चतुर्थस्थानामध्ये मार्गी झाल्यानंतर मीन राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टीच्या बाबतीत अत्यंत शुभ फले मिळतील. तसेच भाग्याची साथ मीन राशीच्या व्यक्तींना चांगली लाभेल. मंगळ मार्गी झाल्यानंतर मीन राशीच्या व्यक्तींना जे प्रॉपर्टीच्या क्षेत्रामध्ये, प्रॉपर्टीच्या देवाणघेवाणीमध्ये जे अडथळे निर्माण होत होते ते कमी होतील. तसेच मीन राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभसुद्धा चांगले होतील. तसेच मीन राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक समस्या कमी करणारा हा मंगळ ग्रह राहील. तसेच प्रवासामधील, नोकरीमधील दगदग हा मंगळ ग्रह कमी करेल. तसेच भाग्याची साथ निर्माण करणारा हा मंगळ ग्रह राहील. धनेश मंगळ ग्रह चतुर्थस्थानात मार्गी झाल्यानंतर मीन राशी व्यक्तींना प्रॉपर्टी खरेदी विक्रीसाठी सुद्धा हा कालावधी शुभ परिणाम देणार राहील. अर्थात दिनांक 24 Februari 2025 नंतर मीन राशी व्यक्तींना प्रॉपर्टी खरेदी विक्रीसाठी सुद्धा शुभ कालावधी राहील. त्याचप्रमाणे मीन राशी व्यक्तींना आपल्या सौख्यामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर मीन राशी व्यक्तींचा जो अनावश्यक खर्च वाढत होता तो कमी होईल. मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर मीन राशी व्यक्तींना आर्थिक लाभसुद्धा होतील. नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा चांगले लाभ होतील. अर्थात दशम स्थानावर या मंगळाची दृष्टी असल्यामुळे नोकरीपेक्षा व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा मंगळ ग्रह मीन राशीसाठी राहील. अर्थात मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर मीन राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.